घरचा चॅनल घरचे ह्याच्यामध्ये पाडे बळीराम पाडे आपल्या सगळ्यांचे स्वागत करत आहे आज तुम्हाला एक एक महत्त्वाचा एक महत्वाची पांढरीच्या काठीची माहिती सांगत आहे तुम्ही कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कारण ह्याची माहिती अशी बरीच अनमोल आहे ही पांढरीच लाकूड आहे बघा असं लाकूड असतं पांढऱ्या शिपट दुसरी गोष्ट लाकूड ही जवळजवळ तीन पिढीपासून तिथं झाड होतं त्याचे आपल्याला सांगितले त्यांनी तिथे दोन तीन पिढीचं झाड आहे त्यांच्या आजोबापासून तिथं झाड होतं ही त्यांनी दिलेले आपल्याला काही वैद्यने आणून लाकडं दिलेले आहेत आप आपण राहायला हडपसर सोलाप्र हाव एकूण जेवढेला आहे आपण दुसऱ्या वैद्यकून ही वनस्पती मागून घेतात दू एक दोन एक दोन लागले की त्यांच्याकडून दोन काटे आपण मागून घेतलेल्या आहेत ह्याची तुम्हाला आज माहिती सांगतो मी दोन काटे एक सवा सव्वा फुटाच्या काटे आहेत हे आपल्या हाताच्या बोटा एवढ्या काटे असतात तर ह्याचा उपयोग काय करायचा आणि याची माहिती तुम्हाला व्हिडिओ शोवरपर्यंत बघा तुम्हाला कळून जाईल तर सुरुवातीला वनस्पती कशी काम करते आणि काय करते हे सांगतो तुम्हाला हे जे खन आहेत हे असे खण ह्या खणामधून एक ऊर्जा येणं येणं जाणं करीत असते जसं आपल्या एखाद्याला घराला दरवाजा असतो त्या टायमाला ह्या खणामधून ऊर्जा मध्ये बाहेर करत असते त्याच्या खन कुठलीही वनस्पती काढताना हे खन असे थोडे शिल्लक राख द्यायचे काही काही सगळे खरडून काढायचे नाही असे एक इंच असे थोडे टोंगणे राख द्यायचे बघा बघून घ्या वनस्पती कुठली जर तुम्ही काढली तर खणं सगळे काढायचे नाहीत ह्या खणा वाटून काही जे आहे ती वनस्पतीची पावर असेल एनर्जी असेल हे असे एक खणं राहू त्याची मी बघा ही तुम्हाला दाखवतो ही नीट बघा हे झालं वनस्पतीची ओळख आणि वनस्पतीचा माहिती थोडी तुम्हाला आता दुसरे सांगतो व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त बघा पहिला उपयोग ह्याचा असा आहे ह्या वनस्पतीच्या चार जाती आहेत आता मग चार जातीमधून त्याची जे जा कुठली जात किती पावर आहे किती काम करते आपल्याला चार वनस्पती ज्या टाला आपल्याला कळत्याल हे काम सगळ्या सारख्याच करतात पण कुठली कमी जास्त असते आता त्याची उभी आवा तर कर्म ही कोणाचे आपले आपले कर्म करीत राहायचे असतात तर पहिली एक ह्याचा उपयोग सांगतो तुम्हाला जर कुणाला आपल्याला वाट काय वाटत असलं किंवा बाहेरची बाजू नकारात्मक मर्जा आपल्यावर अटॅक होऊ नये आपल्याला काही करू नये तर ह्याचं काय करायचं हे काटे आहे एवढं एक इंचाची अशी एक इथून कापायची कापल्यानंतर ह्याचा मणी तयार करायचा आणि मणी तयार केला तुम्ही आपलं एक छिद्र करून काही कंबरला गळे धारण करू शकता एक मणी तुमच्याजवळ जर असला तर हिंसक प्राणी समाजामध्ये हिंसक माणसं हिनाकारण भांडण तंटा विनाकारण काही गोष्टी ही समाजात घडत नाही ही शंभर टक्के गोष्ट खरीच आहे कारण ह्याचा है। बऱ्याच लोकांनी वापर करून बघितलेला आहे त्याच्यामुळं त्याच्यात शंका नाही दुसरी गोष्ट झाली तर तुम्हाला जंगलात कुठं रानामाळात शेतात राहत आहे त्या माणसासाठी संरक्षण म्हणजे या काठीचे तुकडे काय म्हणी जरी नाही तुम्हाला पाडता एक इंचा तुकडा पाडायचा आणि तर पंचरंगीद्वारा बांधून गळे जरी बांधला तुम्ही मनीस पाडावा असं काही नाही त्याचं की मनीस पाडायचं आणि मनीस घालायचं असं हे त्याचं काही नसतं एवढ्या इंचचा तुकडा घ्यायचा नाही तर कापडात घ्यायचा आपला बघवा लाल कपडा एवढा तुकडा पाडून कबरला गळेत तुम्ही कुठेही बांधू शकता त्याच्यात काय आपल्या जीवाला संरक्षण म्हणजे त्याला लाजायची काही गरज नसते कार त्याचं काही नाही गळेत आपले हे एक वनस्पती म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे दैव दैव शक्ती ह्याच्या चांगली आहे त्याच्यामुळे एखाद्या आपण तुळशीची माळ घालतो रुद्राक्षीची माळ घालतो बाकीच्या बऱ्याच अंगावर पण धारण करतात त्याच्या प्रकारे एक जर तुकडा धारण केला तरी एकदम चांगल्या प्रकारे काम करतं तुमच्या अंगावर नकारात्मक ऊर्जा येणारी काय अटॅक करते ती थांबल्या कर था जाते था। था। त्याच्यापासून चांगलं काम होतं तेच पाहिजे ही पांढरीची काठीचा उपयोग होतो दुसरी गोष्ट समजा एखाद्याची आता ही झाला बाह्य उपचार किंवा व्हायची आधी सावध राहणे काय करणे ह्याच्यासाठी समजा एखाद्या माणसाला काही बाह्य बाजू झालेले आणि झाल्यानंतर त्याला ते ते काय करावं लागत तर ह्याच्यासाठी काय करायचे ह्याची साल भेटते ह्याची साल काढलेली आहे बघा वरूनच ती काठी आता ही पांढरी आणि साल काढून त्याची साल जर त्या शिवाय शरीराला काही त्रास असला तर रोज संध्याकाळी एक तुकडा त्या सालीचा आपल्या हो का एक साल आहे तुम्हाला दाखवते हो का ही साल ही बारीक साल आहे अशी जिबे ठेवून चवून खायचे चवून खाल्ली की दहा ते पाच मिनिटात अगदी झाली वीस मिनटं झालं वीस मिनटात तुमच्या काही शरीरातली काही नकारात्मक ऊर्जा काही डोळ्यांना नाही दिसणारे जे काही हे आहे अशी एवढी साल तुम्ही जर रोज चावून चावून खाऊन त्याचा आहे आणि वरून काय फक्त खायचं नाही साल खाली वरून तुम्ही पाणी पिऊ नका काही खाऊ नका ह्याची चव कशी तुम्हाला सांगतो या वनस्पतीची आधी जर थोडी कडवट आंबट तिखट लागते अशी चार पाच प्रकारची चव लागते चार पाच प्रकारची चव झाल्यानंतर शेवटला अर्धा तास झाला एक पस्तीस मिनटं झाली रोज की परत तोंड तुमचं गोड पडतं गुळचिरड पडत तोंड आणि गुळचिर तोंड पडलं की त्या टायमाला तुम्ही एक बर एक अर्धा गिलास पाणी प्या पहिल्यांदा कडवट लागल आंबट तुरट खारट असे चार पाच प्रकारची चव आहे ह्याचे ह्या वनस्पतीची आणि वजन ह्या असे कडक लाकूड आहे एकदम लोखंडीच्या सळईसारखं असं वजनाला बघा असं खनक लाकूड आहे ही झालं बाबा शरीरातून काही बाधा असली तर ह्याची दुरी ह्याची जी आपण साल आहे या सालीला काय करायचं थोडं इष्टीवर आपण टाकून लोपान गुगल देऊन जर तुम्ही घरात धुरी देताय रोज शनिवार गुरुवार असे जर दोन दिवस आठवड्यातून जर तुम्ही घरात दुरी दिली घरात जर काही तुमच्या डोळ्यांना नाही दिसणारे काही जीव जंतू असते काही डोळ्यांना नाही दिसणारे शक्ती काही घरात उलटा पण टाकायचे ती पण तुमच्या सहा महिन्यात बंद होऊन जाते सहा महिने तुम्हाला कंटिन्यू दोरी द्यायची धुरी जर दिली तर सगळे घरातले काही डोळ्यांना नाही दिसणारे नऊ असले ती पण शांत होऊन घरात तुम्हाला सुख समाधानी लागणार समजा एखाद्या मासाला झोप येत नाही सप्न पडते अशी बी काही समस्या असते एखाद्या मासालाचं मग त्या मासाला काय करायचं आपल्याला ही एक पांढरीची काठी त्या संध्याकाळी आपल्याला अशी उशी खाली ठेवायची उशी खाली ठेवायची आणि दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये मी मसबाचा मंत्र दिलेला आहे त्या मंत्राने ह्याला शिंदूर लावून बाहेरून घ्यायची रोजच्या आमच्या आमुषाला कंटिन्यू प्रत्येक आमुषाला घ्यायची आणि ते उश्याला द्यायचे उश्याला दिली त्याच्या तावीज का, का बनवायचा काळा ध्वत्रा कृष्णध्वात्रा म्हणतील काही ठिकाणी कृष्ण ध्वत्रा आणि पांढऱ्या रुईची मूळ ही शनिवारी शुक्रवारी संध्याकाळी पाच वाजे दिवस मला तिला हळद कुंकू थोडी जेवारी पिवळी करून एक रुपया शिका ठेवून अगरबत्ती लावून तीन अगरबत्त्या लावून भर महेश्ण महेश आम्हाला तुमचं सहकार्य लाभू द्या काही जी वाईट शक्ती आहे नकारात्मक शक्ती ह्याच्यापासून आम्हाला संरक्षणासाठी आम्ही तुमचे एक एक थोडे तुकडे काढून येत आहे तुम्हाला त्रास करत आहे आणि आम्हाला सहकार्य करा असं त्या वनस्पतीला बोलून शुक्रवारी संध्याकाळी पूजा करून घरी यायचे बरेच शनिवारी संध्याकाळी सकाळी जाऊन आंघोळ तुमचे करून जाऊन त्याला काय करायचं अवडेल एक एक दोन दोन एक एक इंचाचे आपल्या पिठीत बसाय बसायपुरते नाहीतर असे बारके बारके तुकडे काढून आणायचे काळ्या धोत्र्याचे आणि पांढऱ्या रोईचे ते दोन तुकडे काढून एका तावीज मध्ये घालायचे तांब्याचा पेटला तांब्याचा घ्या चांदीचा पेटला चांदीचा घ्या त्या तावीज मध्ये ही दोन मुळ्या घालून त्याच्यावर हनुमान चालीसा एक एकशे आठ वेळा बोलायचा हनुमान चालीसा असला नाही गायत्री मंत्र असला जी काय तुम्हाला एखादा जी काय नवनाथाचा कुठला एखादा मंत्र असला नवनाथ ग्रंथ असला एखादा काय अध्याय असला पाठ असला त्याच्यावर तुम्हाला मंत्र म्हणून त्याची राशी फूक मारायची त्यावेळी त्या ते गळेत घाला कंबरला बांधा तिच्यापासून तुम्हाला नकारात्मक ऊर्जा डोळेना नाही दिसणाऱ्या ऊर्जा हिनाकारण त्रास करते तर ती तुम्हाला एकदम रामबान काम करणार आहेत हे झाले तुमच्यासाठी संरक्षणासाठी परत तुम्हाला ह्याचा एखादी काठी भेटली आणि तुमचे पैसे सान नाही त्याची मग काठी दिलेली आहे आपल्याकडे मनी आहे आपले पैसे जवळ आहे तरी पण त्या माणसाला त्रास होतोय तर काय करायचं मावली हे मनी घ्यायचा सान शेवट सा पाणी टाकून उघळायचा थोडा आपले सान असते जे चेंदन उघडतो प्रत्येक मंदिरावर एक सानस असते आणि त्या सांसीवर चंदन उघळून देवाला त्याचा गंध लावते अशी एक सानस घ्यायची ही पांढरीची काठीचे पाणी टाकून उघळायची नाही तर गवतर तर गवतर उगळायची आणि एक चमचा रोज प्यायची असं का जर तुम्ही चार सहा महिने करताय तुमच्या शरीरामध्ये भूत बहिवसा करणे कवटाला आलेलं गेलेलं केलेलं कशाला आलंय काही बारा असनगडी हे जर तुम्ही काही दिवस तुम्ही पोटातून पांढरीच्या काठी उघडून घेत आहे तर ह्याची अवधी असते सहा महिने सहा महिनेपर्यंत त्याची मुदतीपर्यंत तुम्ही काही दिवस हे काठीचं तर गंध पोटातून घेत आहे तर सहा महिन्यानंतर तुम्ही एकदम एकदम निरोगी होणार की कुठलाही असा बाहेरची शंका राहणार नाही की ह्या माणसाच्या शरीरामध्ये तर हे जर तसा वापर होतो तर हे जर पांढरीच्या काठीचा धुरी द्यायला चालते पण असं तुम्ही वापरा तुमच्या पद्धतीने जसं की तुम्ही वापरता करता येईल तसं वापरा संघ जरी एक काठी तुम्ही ठुलीच तांत्रिक कामासाठी समजा एखादी दो काठी एखादी दोन शिल्लक आहे तुमच्या घरामध्ये साप येते काहीच नसताना कुठं एक घरात येते दारात येते कुठं साप निघते तुम्ही जंगलात राहताय जंगलाच्या बाजूला राहताय रानात राहत आहे अशा ठिकाणी एखादी साप येतो इचूकाठीचं भिया असतं तर त्या टायमाला काय करायचं आपल्याला असे एवढ्या तुकडे काढायचे मालूम एक सवा सवा इंचाचे तुकडे काढायचे घराच्या दाराचे एक सव्वा इंचाचा तुकडा घराच्या चारही कोपऱ्याला चार एक एक तुकडे बांधायचे किचनमध्ये एखादा बांधायचे असं प्रत्येक हॉलमध्ये तुम्ही एक एक तुकडे बांधले एक दुने, एक दोन दोन एक एक दोन सगळीकड तर तुम्ही काठी बांधलेपासून तिथं तुम्हाला साप कवा दिसणार नाही साप निघणार नाही चुकाटा येणार नाही तुमच्याकडे असे काही गोष्टी येणार नाही तुमचं घर म्हणजे एकदम संरक्षण झाल्यासारखं झालं किंवा एक छाया कवच किंवा काही वाईट शक्ती येणार नाही घरापाशी हे आवली आवली ही पांढऱ्याची काठी अशी महत्वाची आता मला एक जणांना विचारलं होतं पाणी मामा ह्या वनस्पतीमध्ये पावर कुठल्या येतात प्रत्येक झाडात पावर कुठले येते त्याचं एक तुम्हाला गुण रहायचे सांगतो ह्याच्यात पावर कुठली येते दिवाळीच्या टायमाला शरद पौर्णिमा जो येते दिवाळीच्या अदुगर तर त्या शरद पौर्णिमेला काय झालेलं आहे श्रीकृष्णानं बीज मंत्र गायत्री मंत्र असे अर्ध्या असे मंत्र आहेत हे मंत्र बाशीवट फुकले बाशीर वाटते फुकल्यानंतर सा, सा, संध्याकाळी साडेआठ ते बारा पर्यंत सगळे बीज मंत्र मोठे मंत्र सगळे फुकले ती चंद्रांना कॅच केले चंद्र दरवर्षी परत ती मंत्राचा वर्षा परतवर करतो आणि परतवर वर्षा केला की वनस्पती त्या मंत्राच्या शीतळ शित्र, शीतळा पाना वाट खोडात उतरतो खोडात उतरला म्हणून याची मान्यता अशी की वीस वर्षे वीस पौर्णिमा कोजीगरी पौर्णिमा वीस झाल्यानंतर ह्या खोडामध्ये ह्या वनस्पतीमध्ये पावर भरपूर येते म्हणून काही लोकांचं म्हणणं असं की वीस वर्षाचं जुनं झाड राहावं का हे जो गुड रहस्य असे का ही बीज मंत्र जे आहेत हे फुकल्यानंतर ह्या वरून आपल्या पानातून या खोडात येऊन बसतं मग खोडाला बांडगुळ असलं बांडगुळामध्ये एक पावर येऊन बसत असते म्हणून जेवढे तुमचे ग्रहण असतील शरद पौर्णिमा झालेल्या असतात तेवढ्यामुळं सगळे ह्या खोडामध्ये एक पावर आलेली असते अनर्जी पावर म्हणून ती चांगल्या प्रकारे काम करत आता हे झालं वनस्पतीत पावर कुठून येते आणि जसं जुना झाड जार झालेलं जार काय काम करत आहे म्हणून ह्या पांढरीच्या काठीचा तुम्ही कसा जरी वापर केला तुम्हाला जशी शंका असेल तुमच्या मनानं बी काय करू शकता कारण मी सांगते असं काय तुमच्या तरी मनानं काय आधी वापर केला काही पद्धतीत तरी मी चालतंय बघा ही पांढरीची काठी असं एकदम लाकूड छान आणि मजबूत असं आहे पांढरीची काठी आपण एक चार पाच काट्या मागवल्या आता आपल्या पैसे दोन काट्या आहेत अशा आणि पांढरीच्या काठीचं कसं आहे तुम्हाला सांगतो की कुणी म्हणते की पाण्यात बुडते पण काही काट्या बुडत बी नाही तरी काम करतात तसं काही नाही एखाद्या मासला वाटतं की पाण्यात नाही बुडले पाणी तसं काय नसतं वनस्पती आहे आता एखाद्या खिडकी लागलेली आहे थोडं काही खराब झालेली आहे हवा तर एखाद्या वेळेस तशा काट्या काही पाण्यात बुडत बी नाहीत पण तसं काय नाही काम करील असं काय नसतं काही हा कारणामुळे जर समजा नाही बुडले तरी काम करतील शंभर टक्के काम करतील एखादी वनस्पती पाण्यात बुडते एखादी बुडत बी नाही ती बी बघण्यात आले एकाच झाडाचं लाकूड कोणचं बुडतं आणि कोणचं नाही असंच मला कोण ऐकण्यात आलेलं आहे असं ह्या काठीचा इतिहास आहे हे बघा पांढरीची का लाकूड आणि पुन्हा दुसरी गोष्ट ह्याची ते सांगतो तुम्हाला आता हे पांढरीचं टोक आहे त्याच्या आपल्याला तुम्हाला गंध लावायला एक, तुमें एक तुमें वापर कसा करायचा तुम्ही कुठल्या कामाला चालला कुठं नोकरीला इंटरव्यूला चालला कुठे एखादा चांगल्या महत्त्वाच्या मीटिंगला चालला तर काय करायचं आपला तुमचा पांढरा चंदन घ्यायचा पण एकदम पांढरा चंदनाची पावडर घ्या हातावर घ्या वाटीत घ्या थोडं पाणी टाका अगर दूध असलं गायचं तर दूध टाका आणि ह्या काठीनं काय करायचं असं कालवा त्या का कालवल्यानंतर गंध तयार होईल गंध काय करायचं कपाळाला लावायचं कपाळाला तुम्ही गंध लावून बाहेर जावा युबवरती गंध तोंड देऊ नका तोंडावर पाणी मारू नका तोंड दिवायचं नाही आणि तुमच्या इबर काही कामं असतील कुठल्या कामातले एका साहेबाकड वकिलाकड कोच्या साहेबाकडं कुठले कुणाकडं जायचे ते काम लवकर करत जरी नसला जोपर्यंत तुमच्याकडं गंध ही काठीनं लावलेला आहे तुमचे कामं होत असतील वरच्यावर वरचेवर तुमच्या पदरामध्ये का ये येत जाईल आणि कामं होत असतील हे पण तेवढंच ते फक्त वापर कसा करायचा पांढराच्या अन्नाचं चिरणं आपले लाल चंदन लाल नाही दुसरं केशरी घ्यायचं नाही कोणचं घ्यायचं नाही फक्त पांढरा पांढरा चंदन आणि ह्याच कांठीनं चांगला कालवायचा लावायचा असा मोठा टीका लावलाच तुम्ही तरी चालताना ते बारीक लावला तरी चालतंय बारीक जरी लावला तरी तर ते दोन्ही भाऊ भोवाईच्या लावायचं आहे आणि मोठा जर लावला असं तुम्ही असं इतवर लावू शकता असं नाम होईल सारखं पांढरीचं लाकूड लागतंय त्याला पांढरीचं लाकूड आहे चंदनाचं तुमचे बाहेरचे काम असतील समाजातले काम होत नसतील कामाला अडथळा येत असेल काम लवकर करतो म्हणजे असेल करीत नसेल फक्त त्या माणसाकडे ही गंध लावून तुम्ही तीनदा जावा तीनदा गेल्यानंतर ते वेळेस त्याला ती उद्या येईल आणि तुमचं काम बी करून टाकील तुमचं असं मग पैशाचं असेल कुणाला काही वस्तू लागत असेल कुणाला इंटरव्यूला असेल कोणाचे नोकरीचं काम असेल बरेच आपले आपले आपल्या अडचणीचे काम असतील तुम्ही ह्याचा एवढा वापर केला तर ती बी चांगल्या प्रकारे काम करता येईल असे हे बघा काठी दुसरी गोष्ट सांगतो आता दुसऱ्या औषधाच सव्वा सव्वा इंचाचे दोन तुकडे करायचे सव्वा इंचाचे दोन तुकडे केले हळद आणि कुंकू हे चांगले रंग गायत्री मंत्र म्हणायचा आणि लक्ष्मीचा मंत्र कुठला असा म्हणायचा दोन तुकडे तिजुरीत ठेवायचे दोन तुकडे तिजोरीत ठेले एक तुकडा परत सव्वा फुटाचा काढायचा एक तुकडा सव्वा फुटाचा काढला त्याला काय करायचं खालून हनुमान सिंदूर लावायचा आणि दरवाजेवर असा उभा असा ठेवून द्यायचा अगर चिकटपट्टीने चिटकवा खिळा मारा अगर तुमच्या कशा अटके तसं दरवाजेवर एक एक लावून द्या दरवाजावर लावून दिल्यानंतर त्या दरवाज्याच्या तुमच्या असं वरी लावल्यानंतर त्या काटे खालून तुम्हाला इजा करावी लागेल ही जा जसं तुम्ही करताल तसं तुमच्या अंगातले जरी काय असलं ते बाहेर निघायला मदत होती आणि बाहेर सगळं निघून जातं फक्त ह्याच्या खालून येणं करायचं तर दरवाजे तुम्हाला मारता येत नसलं तर त्याला दुसरा एक पर्याय म्हणून परत एक एवढाचा एक याचा तुकडा करायचा इथं द्वारा बांधायचा आणि दरवाज्याच्या मोहरी असा आडवा सांगून द्यायचा हे सारखं लाकूड वारेनं हवेनं असं हल्लं पाहिजे जर हल्ल्यानंतर जे का तुमच्या हवेमधून काही जे का घरात तुमच्या वाईट शक्ती शिरायचा प्रयत्न करते त्याला हे हणून महागारी लावते म्हणून हे दारात असं आडवं बांधायचा आडवं बांधलं की दरवाजेवरच फक्त बांधायचं दुसरीकडे बांधायचं नाही कुठं दरवाजेच्या समोरच बांधायचं मधून लावा नाही तर बाहेरून बांधा हे झालं त्याचं परत दुसरी गोष्ट एक परत सवयींचा एक तुकडा काढायचा एक पूजेत तुम्ही ठेवून द्यायचा तुमचा देवारा असेल देवाराच्या खोपऱ्यात एखाद त्याला लाल का खाली कपडा ठेवा कपडेवर थोडे तांदूळ टाका तांदळावर हे लाल एक आपला तुकडा पूजेत ठेवून द्या चिरोशीची पूजा सुरू द्या घरात ठेवून द्यायचा पूजेमध्ये तरी एकदम चांगल्या प्रकारे काम करतं ही बघा अशी पांढरीची काठी आहे आणि ही जेवढा होईल एवढी प्रत्येक माणसापैसे पोहोचू द्या कल्याणाच्या हितासाठी कुणी काही ह्याच्यात गैरसमज काही करू नका असं झालं ते तसं झालं कमेंटमध्ये काय लिहू नका कमेंटमध्ये काही सांगू नका तुम्हाला काय असेल तर डायरेक्ट फोन करा बोलू आपण बाकीचं काही नाही जेवढा होईल तर प्रत्येक माणसापैसे ही एवढी पोहोचू द्या ज्याला आवडला एवढी होईल त्यांना लाईक करा शेअर करा घंटेचं बटन दाबा जेवढा होईल तेवढं वेळ शेअर करा म्हणजे प्रत्येक माणसाला माहिती होईल याच्यासाठी शेअर करा प्रत्येक माणसापर्यंत पोहोचायला माहिती त्या प्रत्येक मासाला काही त्याची पैसे मनी असेल हे असेल म्हणून त्या माणसाला ह्याचा उपयोग करता येईल म्हणून सांगतो प्रत्येकाकडे व्हिडिओ जाऊ द्या जेवढे तुमचे ग्रुप असतील जेवढे हे असतील प्रत्येकाला का मा प्रत्येकाची प्रत्येकाकडे एक एक प्रत्येक माणसाला तरी माहिती असावी म्हणून ह्यासाठी ही पण माहिती असणं गरजेचं आहे जेवढं होईल तेवढं एवढं म्हणून शेअर करा प्रत्येकाकडे पाठवा आणि आव्हाडलाच येऊ तर घंटीचं बटन दाबा लाईक करा ह्याच्यापासून तुम्हाला काही पैसे काही लागत नाही लागत तुमचे काही नुसखन नाही फक्त लाईक केला घंटीचं बटन दाबलं की आम्हाला एक असं वाटतं चला आपण जरी कुठतरी एक चांगलं काम केलं आपल्याला पण लोक परिषद साथ देतात आपल्या माग पाठीमाग आहे एक मनाचं बळ वाढतं आणि माणूस दुसरा एवढी पण एक चांगल्या पद्धतीत काढायचा एक प्रयत्न करतं म्हणून लाईक करा घंटीचं बटन दाबा म्हणतो रामकृष्ण आणि